जय प्रयागराज. आज मला अत्यंत आनंद होत आहे की प्रयागराजच्या या महाकुंभातून मी आमच्या महाराष्ट्राच्या अत्यंत प्रखर नेतृत्वाला अभिनंदनाचा संदेश पाठवू शकत आहे. आमचे पूर्व मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. जन्मदिन मंगल हो, जन्मदिन मंगल हो, जन्मदिन मंगल हो. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वृत्तींचे खरेखुरे वंशज, साहसी, निर्भय, लोककल्याणकारी आणि अत्यंत लोकप्रिय अशा आमच्या पी शिंदे साहेबांना शुभेच्छा अभिव्यक्त करताना माझं मन आनंदानं भरून येत आहे. संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्या नेतृत्वाकडे आशेनं बघतोय आणि त्यांच्या नेतृत्वानं सुखावलेला आहे, अशा एकनाथजी शिंदे यांना पुन्हा एकदा सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम विजयी भव सर्वत्र सर्वदा भवतु मंगलम जन्मदिनम जन्मदिन मंगल हो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.